हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहे की कोणत्या महिलेला हे साडी वाटप होणार आहे आणि कोणत्या महिलेला हे खरोखर साडी मिळालेली आहे आणि कोणत्या बहिणींना हे साडी मिळणार आहे, तर त्या संबंधित आज आपला टॉपिक असणार आहे. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्या जाणार आहे, कारण की सरकारचा GR देखील आलेला आहे. तर बघा, जे 2025 मधला फेब्रुवारी महिना खतम होऊन हे मार्च महिना सुरू झालेला आहे आणि साडी वाटप हे होणार आहे, परंतु कोणत्या महिलांना खरोखर साडी वाटप होणार आहे त्या संबंधित लाईव्ह प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. परंतु त्याच्या आधी तुम्हाला डेली अपडेट्स अटन चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर तुम्हाला चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन सगळ्यात आधी मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, इथे लाईव्ह प्रूफ आज आपण बघणार आहे. तर बघू शकता तुम्ही गुगल क्रोमवरती हा लाईव्ह प्रूफ आज आपण GR आलेला आहे ते बघणार आहे. तर बघू शकता लाडकी बहीण साडी वितरण, तर याच महिलांना मिळणार मोफत साडी. तर बघू शकता इथे मोठ्या याच्यामध्ये आपल्याला दाखवलेलं आहे, या जिल्ह्यात 35,000 महिलांना बघू शकता या जिल्ह्यात 35,000 महिला पात्र ठरल्या. येथे पहा सविस्तर माहिती. तर बघू शकता ladki bahin yojana साडी वितरण 2025 मोफत साडी वितरण. तर कशा प्रकारची तुम्हाला साडी मिळणार आहे, तर त्या साडीची किंमत काय असणार आहे, ॲन्युअल इन्कम त्या साडीची किती रुपयाची असणार आहे, संपूर्ण माहिती सविस्तरपणे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला सविस्तरपणे ते साडी कशी मिळायची त्याबद्दल सविस्तरपणे तुम्हाला समजून सांगितलं जाणार आहे, परंतु व्हिडिओला एंडपर्यंत बघत राहा. बघू शकता राज्य शासनाच्या निर्णयानुसार बीड जिल्ह्यातील अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबाच्या दरवर्षी एक मोफत साडी दिली जाणार आहे. यंदाही 35,400 महिलांना साड्या वितरण केली जाणार आहे. या साड्यांचे वितरण होळीपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. बघू शकता अंत्योदय, तर बघू शकता अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबाच्या महिलांनाच ही साडी मिळणार आहे. इथे तुम्हाला हे डाऊट कन्फर्म करून घ्यायचं आहे. तर राशन कार्डच्या दुकानात हे साडी वाटप होणार आहे आणि ते साडी वाटप हे तुम्हाला होळीच्या अगोदरच होणार आहे. तर बघू शकता कोणत्या तालुक्यात किती महिलांना साडी मिळणार हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर होऊन जाणार आहे. त्यानंतर अंत्योदय कार्डधारकांना मोफत साडी, त्यानंतर नियोजित वितरण व भविष्यातील अपेक्षा, कोणत्या तालुक्यात किती महिलांना मिळणार साडी, तर कोणत्या महिलांना आणि कोणत्या तालुक्यात किती महिलांना साडी मिळणार ते देखील या व्हिडिओमध्ये कन्फर्म होऊन जाणार आहे तुमचं. बघा, साडी वितरण करण्याचे नियोजन तालुका निवाह खालीलप्रमाणे करण्यात आले आहे. तर बघू शकता अंबाजोगाई 2273 महिलांना, आष्टी 3589 महिलांना, बीड जिल्ह्यामध्ये हे जिल्ह्याचे नाव आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तर बीड जिल्ह्यामध्ये 6106 महिलांना साडी मिळणार आहे. त्यानंतर धारूर 2034 महिलांना साडी मिळणार. गेवराई 4642 महिलांना साडी मिळणार. केज 2487 तर इतक्या महिलांना साडी मिळणार, 88 महिलांना साडी मिळणार. त्यानंतर माजलगाव तर 2996 महिलांना साडी मिळणार. त्यानंतर परळी 5136 महिलांना, त्यानंतर पाटोदा 1636 महिलांना, त्यानंतर शिरूर 2014 महिलांना, त्यानंतर वडवणी 1136 महिलांना साडी मिळणार. बघू शकता एकूण 35,400 महिलांना अशा प्रकारे साडी मिळणार आहे. योजना 2023 ते 2028 पर्यंत लागू आहे. बघू शकता तुम्ही इथे डेट तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवली जाणार आहे. 2023 पासून हे लागू करण्यात आली तर 2028 पर्यंत हे लागू असणार आहे. आणि तुम्हाला साडी मिळवण्यासाठी काय करायचं आहे, आता तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीमध्ये नसेल तर तुम्हाला काय करायचं तर ते देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. तर अतिशय चांगल्या प्रकारची इथे साडी तुम्हाला दिली जाणार आहे आणि महागाची साडी तुम्हाला इथे दिली जाणार आहे. परंतु त्या साडीसाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सविस्तरपणे जाणून घ्या. या मोफत साडी वितरण योजनेचा कालावधी 2023 ते 2028 असा 5 वर्षांसाठी निश्चित करण्यात आलेला आहे. वस्त्रोद्योग विभागाच्या व उपक्रमातून राज्यातील गरीब कुटुंबांना वस्त्रांची उपलब्धता सुनिश्चित करण्यात येईल. साड्यांचे वितरण लवकरच सुरू होईल आणि त्या सर्व लाभार्थ्यांनी होळीच्या सणाच्या निमित्तानं वितरण केलं जाईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले. म्हणजेच महिलांना जी साडी वाटप होणार आहे ते अशा प्रकारे होणार आहे की होळीच्या निमित्त साडी दिल्या जाणार बा, अशा प्रकारे त्यांना साडी मिळणार आहे. अंत्योदय कार्डधारकांना मोफत साडी. प्रत्येक वर्षी अंत्योदय कार्डधारकांना मोफत साडी वाटप दिली जात आहे. मागच्या वर्षीप्रमाणे यंदाही साड्यांचे वाटप करण्यात येणार आहे. जिल्ह्यास लवकरच साड्या प्राप्त होतील, त्यानंतर वाटपास सुरुवात केली जाणार असल्याने अधिकाऱ्यांनी सांगितले. अशा प्रकारे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. त्यानंतर बघा, नियोजित वितरण व भविष्यातील अपेक्षा. या योजनेला अधिक व्यापक करणे राबविण्यासाठी जिल्हा पुरवठा विभागाकडून साड्यांच्या वितरणासाठी नियोजन सुरू आहे. यामुळे गरीब कुटुंबातील महिलांना एक अर्थपूर्ण भेट मिळेल. तसेच शासनाच्या योजनेचा लाभ त्यांच्या जीवनमानात सुधारण्यात करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. तर बघू शकता, म्हणजेच महिलांना हे त्यांच्या ज्या गरीब महिलांना त्यांनाच हे साडी मिळणार आहे अशा प्रकारे सरकारने देखील सांगितले. त्याबरोबर बघू शकता इथे सांगितले शासन योजना. तर ज्या योजना असणार आहे त्या योजना महिलांना मिळावं अशा प्रकारे सरकारने इथे सांगितलं आहे आणि भरपूरशा महिलांना हे साडी मिळणार आहे. परंतु कोणत्या महिलांना साडी मिळणार आहे, आता बघा, तुमच्यापाशी अंत्योदय राशन कार्ड असणे गरजेचे असणार आहे. आता अंत्योदय राशन कार्ड हे तुमचं आहे की नाही तुम्हाला कसं मालूम होईल, तर बघा, तुम्हाला राशन कार्डच्या दुकानात जाऊन तुमच्या फॅमिलीमध्ये जितके काय कुटुंबातील तुमच्या सदस्य, जसं एका राशन कार्डवर 5 ते 6 जणांचे किंवा तुमच्या फॅमिलीमधले जितके नाव असेल तितक्यांनी तुम्हाला eKYC करून घ्यायची आहे. मग झालं ते एक काम तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर राशन कार्डच्या दुकानात जाऊन तुम्हाला विचारून घ्यायचं आहे की तुमचं ration card Antyodaya ration card आहे का, हे तुम्हाला विचारून घ्यायचं आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर अशा प्रकारे तुम्हाला विचारून घ्यायचं आहे. तर राशन कार्डच्या दुकानात तुम्हाला या साडी संबंधित विचारायचं आहे. जेव्हा तुम्ही धान्य घ्यायला जाल तेव्हा तुम्हाला विचारून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल, जे योजना सरकारने आपल्यासाठी काढत असतो, गरीब महिलांसाठी काढत असतो, गरीब कुटुंबांसाठी काढत असतो, तर त्या योजनेचा परिपूर्ण लाभ हे आपल्या गरीब परिवाराला मिळावं अशा प्रकारे सरकारने सांगितलं आहे. तर भरपूरशा महिलांना ही योजना माहीत नसतो आणि त्या योजनेअंतर्गत वंचित राहते, त्यांना ह्या योजनेचा परिपूर्ण लाभ मिळत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्हाला साडी मिळणार आहे आणि होळीच्या पहिलेच साडी वाटप तुम्हाला होणार आहे. परंतु तुम्हाला जेव्हा तुम्ही राशनच्या दुकानात जाल, राशन धान्य आणण्यासाठी जाल, तेव्हा तुम्हाला विचारून घ्यायचं आहे की अंत्योदय राशन कार्ड आहे का आणि साडी वाटप केव्हा होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला माहिती मी देत असतो मित्रांनो. आणि ज्या योजना निघत असतो त्या नवीन नवीन योजना मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. परंतु तुम्हाला काय करायचं आहे की या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे, तरच तुमच्याकडे महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन हे सगळ्यात आधी येत राहील आणि तुम्हाला ज्या नवीन योजना निघतात त्या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला घरबसल्या माहीत होत जाईल. तर तुम्हाला डेली अपडेट्स 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि आपल्या मित्राला मैत्रिणीला व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.